झोपता का दाद्या आता?
आणि मग कोणाची इथे पिली तुम्ही?
झोपला का दाद्या आता? दाद्या,
आवाज बंद झाला दादा
अरे दादा कुठे गेला आपला?
कलकत्त्याला, कलकत्त्याला गेला दाद्या. कलकत्ता हा गेला कलकत्त्याला दाद्या.
आता तर आवाज येईना नाही त्याचा काही.
दाद्या कलकत्त्याला गेला आहे ना दादा? दादुडी कलकत्त्याला गेला दादू. दादू कलकत्त्याला.
कॅमेरा चालू केला रा, हे करत नाही ते,
आवाज नाही करत ते, गुपचूप होऊन जातं.
गुपचूप होऊन जातं.
आणि कॅमेरा बंद केला ना मग नंतर आवाज करतो ती. आहे दादू, आपण इथे रे आटक नाटक करतो मला तिथे वरी नाटक करतो. वरी ती बाबा कशाला तर हात लावत नसेल ते आपल्याला पाठवत आपलं दोघंच खात राहतो ते. बाई शंगान ना, बाई शंगान ना, शंगान ना, चल चल शंगान, चल चल छंगाना. त्या त्या छंगान बोल बाई तव्याहून आण बोल बाई त्या आण बोल पिलू आण बोल.
गरम असन त्या गरम.
हा गरम जमाना झाला ते बाजू.
ते पण ते कुणीकडे पडू राहिलं ते.
अरे देवा, अरे देवा, त्याला अवसर नाही राहिलं. हा ते द्या त्याला दुसरं असं मी त्याला पॉपकॉर्न दे. आता काय देऊ त्याला?
काय झालं ते? हा, कधी उठला ते झोपेतून तवा?
बळच नाही, बळच नाही काम झाली. तशीच करीन मी, दुसरं काहीच नाही करणार. आता सगळं उडवा धाडवा आणि भात हिरवा. दाद्या, अय दाद्या, कुठं जाय तुला?
त्याला बुटं घालायचे, कुठे जायचं नाही त्याला. त्याला बुटं पाहू राहिलं तो पहिले.
मला तोंड वाचत नाही सांगितलं मला. भाजऱ्या वांग्यावानी,
ते बुटं बुटं घालायचे म्हणून राहिलं ते. बुटं घालायचे का दादा?
भाजल्या वांग्यावानी कोणा चरचर नाही करायला सांगितलं मी.
बुटं घालायचे का? हा, त्याला बुटं ते घालायला, बुटं घालून दे त्याच्या पायात.
घाला तुम्ही रिकामे आहे ना, तुम्ही रिकामे आहे ना, घाला ना मग.
आणि तू काय करू राहिली मग?
मी ना तुमच्या आणि रिकामे नव्हते बसले ना, धरते गेले. हे दादू मला इटोबाला काहीच नाही भेटलं ग खायला. इटोबा पोटोबा काहीच नाही केला.
त्याच्यात हेच बरोबर नाही, त्याच्यावाले सर्दीनं त्याला गोड लागान नाही त्याच्या, आणि तापीनं गोड लागान नाही त्याला.
हा इटोबा पोटोबा काहीच नाही केला. <laughs> इटोबानं पोटोबा केलाच नाही. बोल नाही नाही लागून आलो गोल. जा तुला एक मॅगी मग नंतर करून देईन, खाल्ली तर खाल्ली तर. खाती का? खाती पण ना कोणते खाल्ली देवा तुला बिन जायला मग म्हणायचं. आ काय काय मला वाटलं तू काही खाणार नाही, मग कशाला आणलं? मग नाही आणलं, मग दुकानाला गेले नाही मी. नको ते तू खायलाच नाही. मग पेती का? मग पेती का? मम मम मम
ते ब- कसं पाहत की पाण्याच्या अंगात.
हा मम पेती पेती मम. अगं मम इकडे ये. हा तिकडे नाही मम. आय डमे ये इथं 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 इथं. थांब ना, सुकली ग माझी बाई. लो नग असं कळलं न ग, असं कळलं न ग, असं कळलं न गे, नगे दिदे नगे ताई नगे मम्मा लगे मान नगे नाना. एक मिनिट. जमन का? जमाना नाही, जमाना नाही. लगा असं चाललं पण दिसत नाही काय? नंबर वाढला काय चष्म्याचा? अरे वा अरे वा. हा दादू चष्म्याचा नंबर वाढला. हा म्हाताऱ्या, आहे म्हाताऱ्या, चष्म्याचा नंबर वाढला का? काय काय इथं बसायचं हे लघवी करत नाही, लघवी करून घ्या सांग तुम्ही याच्यावर. तुमचं हागीत काढलं असेल ना मम्मीनं, तेच म्हणलं. हागीत काढलं का? कधी कधी काढलं? कधी काढलं हागीत? हा का काढ हागीत? हागीत कधी काढलं? मग पाट लागेल दाद्या, दूध गरम करायचं, चहा ठेवायचं आपल्याला. होय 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 तिकडे नको जाऊ बाबा. बरी काय नाही दिलं का मम्मी? नसतं घेऊन गेली का?
दादा इकडे बाय, दादा.
भूक लागली ती गं.
दादा.
खायला काय नाही खाऊ घातलं बाई तू वरी नसतंच नेलं मोठ्यापणानं नक्की घेऊन जाते तुला आहे ना इकडं झोपल्यावर. त्याच्यात काय नाही आता. हा, त्याच्यात काय नाही, हेच होतं. मी काहीच नाही आणलं दादा, मीच नाही गेले, मलाच बरं नाही लागू राहिलं. काय नाही त्याच्यात आता दुसरं. उद्या आणेन मी तुला, हा उद्या आणेन, उद्या उद्या उद्या. बाय. मॅगी आहे मग पोहे देईन मग तुला थोड्या वेळानं करून, जर राहिला जर माझ्याजवळ जर तर. नाही आला ना, आला ना. तोंड खाला पल्ला असं हो ना बाईचं. बिस्किट खाते का? माझ्याकडे बिस्किट आहे, खातो का बिस्किट? तीन चार बिस्किट आहे, खातो का? एक एक बिस्किट खातो? हं? खातो का? देऊ का तुला बिस्किट? अरे अय येडे, बिस्किट देऊ? बिस्किट खातो का? काय काय दे, काय दे, काय काय नाही.
<laughs> ती बघत बसत पाहिलं का ते ते दाद्या दादा भावरा कुठं ठेवला आता?
माझं दे.